ओवी, कसं यायचं गाडी घेऊन? या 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 या, पुढे या, पुढे या, या की पुढे या. का ग टाकालीस बाळासनी? खाऊ घे, घे खाऊ आणि खा. हा, असं खायचं होय? <laughs> कुणी आणलं ते खाऊ? हा, आणि घे खाऊ, घे परत घे खाऊ. ओवी कुठं आहे? ओवी, ओवी, ओवी कुठं हाय? खाऊ कोण खातंय? बघू बघू कसं खाऊ खातंय कोण, दाखवा. ओवी, ओवी कोण? विठ्ठल विठ्ठल ओवी, विठ्ठल विठ्ठल कसं करायचं? इकडे बघ, करून दाखव. हां, आणि चुप कसं म्हणायचं? चुप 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 कसं करायचं? ओवी, भाव कसं करायचं? भाव करायचं चुप दाखव, दाखव का आत्ता दाखवाल ते मग. चुप कसं करायचं? चुप. हां, दाखव करून चुप. हां, कसं करायचं? आवा आवा बाबा, आवा कसं करायचं? बाबा वय. आणि आवा कसं करायचं? म्हणायचं कसं म्हणायचं परत? नको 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 कसं म्हणायचं?